ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. यादवनगर येथे झालेल्या तरुणाच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली. दोघेही त्याच्याच परिचयाचे होते. त्यापैकी एकाने एटीएम कार्डमधून परस्पर पैसे काढल्याने त्यांच्यात वाद झाला होता. या वादातून त्यांनी तरुणाची गळा आवळून हत्या करून मृतदेह दगडांच्या ढिगाऱ्याखाली झाकला होता. मनोज बिंद हा एकवीस जानेवारीपासून बेपत्ता होता. त्याचा मृतदेह एकोणतीस जानेवारीला यादवनगर परिसरात ट्रक टर्मिनल लगत दगडांच्या ढिगाऱ्याखाली मिळाला. हत्येच्या चार दिवस आधी मनोज एटीएममधून पैसे चोरीला गेल्याची तक्रार देण्यासाठी आला होता. एकवीस जानेवारीला मनोज बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसांकडे आली. त्यामुळे त्याच्या हत्येमागे एटीएम कार्डशी संबंधित व्यक्तींवर पोलिसांचा संशय बळावला. त्यानुसार रबाळे एमआयडीसी पोलिसांनी संशयितांच्या चौकशीतून सोमवारी दोघांना अटक केली. दीपक बिंद आणि दीपक गौड अशी त्यांची नावे असून दीपक हा मनोजच्या नात्यातला आहे. मनोजच्या एटीएम कार्डचा पिन दीपकने मिळवला होता. काही दिवसांपूर्वी त्याने मनोजच्या एटीएम कार्डमधून परस्पर पैसे काढले होते. हा प्रकार लक्षात आल्यानंतर मनोज हा पोलिसांकडे तक्रार देण्यासाठी गेला होता.
सदर हत्येच्या मागचं कारण असं होतं की दिनांक एकवीस तारखेला यातील मयत नामे मनोज बिंद हा मिसिंग झाल्यावर पोलिसांनी तक्रार दाखल झाली होती. त्या अनुषंगाने आमचा तपास सुरूच होता. दिनांक एकोणतीस तारखेला एकोणतीस जानेवारीला आम्हाला एक माहिती मिळाली की यादवनगर या ठिकाणी एक मयत इसमाची बॉ बॉडी मिळालेली आहे. त्या स त्या सदर ठिकाणी मी स्वतः त्याचप्रमाणे माझी ए पी आयसाठी ए पी I Galve आणि आमची टीम पूर्ण आम्ही जाऊन बघितली, बॉडी तिथे भेटली आम्हाला. सदर बॉडी डिकम्पोज झाली असल्यामुळे ओळख पडत नव्हती. ती बॉडी आम्ही नंतर वैद्यकीय हॉस्पिटल इथे पाठवले पी एम करता. त्यानंतर मैताचे जे मिसिंग जे नातेवाईक होते त्यांना आम्ही बोलवलं आणि त्यांची ओळख करून घेतली. त्यावेळी त्यांनी ती मयत बॉडी ओळखली की ते आमचं मिसिंग मिसिंग मुलगा मय मनोज बिंदच आहे असे निष्पन्न झाले. त्यावरून आम्ही पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक नंबर पन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस एन एस एकशे तीन ऑब्लिक कंसात एक प्रमाणे गुन्हा दाखल केला आणि पुढील तपास सुरू केला होता. सदर तपासाच्या अनुषंगाने तांत्रिक मदत घेऊन वेगवेगळ्या ठिकाणचे फुटेजेस कव्हर करून सी डी आर वगैरे याचा तांत्रिक अभ्यास करून यातील आरोपी आम्ही निष्पन्न केले. त्या आरोपीचे नाव आहे दीपक गौड आणि दीपक बिंद, हे त्याचे मैताचे मित्र आहेत आणि त्यांना या सदर गुन्ह्यामध्ये त्या आणून चौकशीत त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केले आणि सदर गुन्ह्यामध्ये त्यांना सोमवारी दिनांक तीन दोन पंचवीस रोजी अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास करत आहोत.
त्या लोकांनी का मर्डर केलं काय रिझन सांगितलं?
चौकशी निर्माण चौकशी दरम्यान असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांच्यामध्ये आपसात पैशावरून वाद होता. मैताचे पैसे ए टी एममधून दीपक बिंद यांनी काढले होते आणि ते पैसे काढले, त्याचे परस्पर काढले, ते माहीत मनोज बिंद यास माहिती पडेल ह्या हेतूने त्यांच्यामध्ये आपसात थोडासा वाद झाला होता आणि त्या वादाचे परिणाम त्यांनी नंतर त्या दोघांनी हत्या त्याची घडवून आणलेली आहे.